आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख खमंग. ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
चर्चा जी आहे ती व्यासपीठावरती घेतली, मग आज बंद दाराआड का चर्चा केली?
बंद दाराआड काय इतक्या मापमध्ये कुठे चर्चा करतील ते तिथं कधी वेगळं आहे.
नाही, मग आतापर्यंत आतापर्यंत तुम्ही व्यासपीठावर शिष्टमंडळाची चर्चा केली.
तुम्हाला आता या बाजूला एक आहे की शिष्टमंडळ येणार आहे, दुसऱ्या बाजूला तुम्हाला आझाद मैदानावरती परवानगी दिलेली नाही. आझाद मैदान पोलिसांनी तुम्हाला एक नोटीस सुद्धा आणून दिलेली आहे आणि ते म्हणतात की तुम्ही दुसऱ्या मैदानावरती तुमचं आंदोलन करा, आझाद मैदान
येऊ नये अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न आहे असं म्हणावं.
नाही नाही, आझाद मैदानावर व्यासपीठ उभा राहिले.
नाही,
अं, तिथल्या कमिशनरनं, ते साहेब कोण आहेत कमिशनर साहेब, त्यांनी दिले मला आताच. अं, तिथल्या सगळ्या आमच्या बांधवांचा कॉन्टॅक्ट झालाय. अं, तिथं आम्ही आमरण उपोषण करतोय म्हणून त्याबाबत ते आमचा अर्ज, अं, आमचा सुद्धा तिकडून आलेला अर्ज आहे, तिथल्या सुद्धा लोकांचा अर्ज आहे, असं काहीच नाही. आणि तुमचं काय होतं?
आज आज भूमिका तुमची वेगळी दिसतेय. तुम्ही शिष्टमंडळाला बंद दाराआड चर्चा केली.
तुम्हाला कसं वाटतंय?
नाही नाही, मग बंद दाराआड चर्चा का केली?
अरे बाबा, मी जेवण केलं नव्हतं तिथं काय बंधार फेंदार, माझ्या समाजाला माहिती आहे बंधार नाही काय नाही. उगा वार्ता पसरू नका, काही काही वार्ता पसरू नका.
अहो नाही, पण आतापर्यंत तुम्ही व्यासपीठावर तिथं तिथं पण सभा घेतली, तुम्ही तिथं बोलवायला असतं ना शिष्टमंडळाला.
तिथं सभा घेतली, तिथं माझ्या समाजाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आम्हाला काही प्रॉब्लेम नाही इथं.
आम आम्हाला प्रॉब्लेम नाही शिष्टमंडळाला तुम्ही व्यासपीठावर तिथं पण बोलवलं असतं ना.
मग अरे शिष्टमंडळ नाही येते, अधिकारी येते दादा, ते एक अधिकारी येत, ते फक्त माहिती द्यायला आले. हे बघा, हे माहिती द्यायला आले ते.
अहो पण मग ती तिथं आंतरवाली शिष्टमंडळाबरोबर चर्चा झाली ना.
अरे पण माझ्या समाजाला अडचण नाही, त्याने का पैसे दिले का मला आणून काही? अरे मग काय तुम्हाला काय नाही, समाजाला म्हणलं पाहिजे अडून नाही केलं असं नाही बाबा.
अहो ते नाही म्हणत, पण शिष्टमंडळाबरोबर चर्चा.
तुमच्या थांबा तुम्ही, थांबा रे. तुम्ही पहिल्या दिवसापासून विरोधातच बोलताय, पहिल्या दिवसापासून.
अहो,
आणि पहिल्या दिवसापासून अरे मला अरे प्रश्न नाही येतो.
कारण नाही मराठी समाज आमचा विश्वास आहे.
एक मिनिट मी बोलतो, एकच मिनिट, प्लीज
पाटील साहेब, तुम्हाला शिष्टमंडळाने काय माहिती
हा, काय माहिती दिली ते सांगा ना.
प्लीज प्लीज एक मिनिट,
शिष्टमंडळाने काय माहिती दिली ते तर सांगा.
एक मिनिट थांबा, सगळे शांत बसा. ते तुमचे दोन दिवसापासून आला त्याच्या म्हणजे तुमची तीच खतखत आहे, तुमचे प्रश्नच वेगळे आहेत आल्यापासून.
अहो नाही, वेगळे नाही, जे आहे समाजाची
अरे ख- माझ्या समाजाला नाही अडचण, मला जेवायचं राहत.
नाही नाही, समाजाला काय अडचण नाहीये.
थांबा हो, एकच मिनिट.
अहो
अरे ऐका हो तुम्ही, तुम्ही आबा, तुम्ही खरे आज आधारस्तंभ आम्ही आमचे जनतेचे.
अहो तो दोन मिनिटं.
ऐका प्लीज, एकच सर, तुम्ही खरे आधारस्तंभ आमचे. ऐका, आतापर्यंत तुम्ही लय साथ दिली मीडियाच्या बांधवांनी. मी जेवण केलं नव्हतं तोवर मला टाइम वाचवायचा होता, म्हणलं चला बोला इथंच जेवता जेवता, इथंच जेवता जेवता बोला. बरं व्यासपीठावर नेलं, पोरं येतं सगळे, तिथेही पोरच होते आंतरवालीत पण. त्यांना विचारलं मी चर्चा करतोय तोवर तुम्ही गाड्या लाईनीत लावा वेळ जाण्यापेक्षा. आणि ते बी भेटेत, ते मध्ये बाबा लोकात मग आम्ही नाही येत, त्यांचे प्रॉब्लेम आहे. मग मला जातीचा मार्ग काढायचा आहे, मी तरी वागू तरी कसं? ते म्हणते त्या पोरात नाही.
काय चर्चा काय झाली?
चर्चा काहीच नाही. ते म्हणले आता शिष्टमंडळ कोणते पत्रक घेऊन येणार आहे, म्हणलं येऊ द्या, मग मी चाललो मुंबईकडे.
काही मुद्दे तुम्ही लिहून घेतलेले आहेत काय?
काहीच नाही, तेच मी जे बोललेलो होतो ते ते काहीच नाही. चाल चालता माझ्या ध्यानात राहावं म्हणून घेतलं.
नवं ऐका ना, नवं शिष्टमंडळ आणि जुनं शिष्टमंडळ.
कन्क्लुजन काय आहे का? आता कन्क्लुजन काय आहे?
चोपन्न लाखाच्या नोंदीबाबतची चर्चा झाली, त्यांच्या नातेवाईकांना प्लस चर्चा झाली, सगळ्या स्वऱ्यांच्या अध्यादेशाबद्दलची चर्चा झाली. आम्हाला एक तिन्ही अत्यंत गरजेची आहेत. प्रॉपर्टीच्या खटल्याबद्दल झाली, पण ते तो समजा बाकीचा जनरल विषय ते लगेच करायला तयार आहेत. आमच्या गुन्ह्याबद्दल राज्यातल्या झाली, ते म्हणले ते आदेश काढतायत आणि घेऊन यायले. म्हणलं मग काय चर्चा करून उपयोग आहे. मग जेवायचं झालं, म्हणलं मी जातो, आम्ही मुंबईकडे निघतो.
नाही,
फक्त बंदाराआड मला डागण्यात आलो. मी तुम्हाला विनंती करून सांगतो, मी बंदाराआडचा नाहीये. ते भ्यायला लागलेत लोकात यायला. मग आता मार्ग काढायचा तर काय करावं?
नोंदी किती नोंदी सापडल्या लोकांना, किती प्रमाण?
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.